तुम्हाला संजीवनी शिकवतोय म्हणजे काय खरंय? अरे काय तुम्ही लोक अशापणा तुम्हाला पोर नाही शिकायचे, मग कधी शिकायचे? आता माणसं शिकून राहिले. मारुती पाटील म्हातारा होता ना, सगळी विधी पाठ केली तेव्हा काही संजीवनी होती. अखंड विधी पाठ करायचा आणि मेल्यावर अशी त्याच्यावर डोकं ठेवून प्राण सोडला तो असा फार विद्वान झाला असेल तो कुठेतरी जन्माला. फार विद्वान होईल. ज्यानी विधवी जवळ घेऊन प्राण सोडला तो म्हणशील हा बाबा बाबा.
जन्माला काय त्याला जन्मच नसेल, समजत नाही त्याला.
हा नाही, जन्म नाही जरी जन्माला आला असेल तर सगळी विद्वत्ता त्याला आपाप झाली असती. इतका या विधीचा महिमा आहे पोरांना. पण तुम्हाला कोणचे डोक्यात घुसत आणि तुम्ही बाबा पै यायचा कटाळा करता, विधी घ्यायचा बी. आता हे लोक काय मग गेले की वाहिले की पाय केवढी पाटील पाहिजे कशी यांच्या विद्या पाहते. काही एक जण कोण होता का का तोय का कसा घशी म्हणतो, मी कधी पाहिलाही नाही पाहिजे. अशी आवड झाली पाहिजे, ते पाठ केलं पाहिजे ना, आत्ताच पाठ होईल तुमच्या. काय?